नमस्कार पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं CAREER XPERTS या चॅनलमध्ये. तर नुकताच आपला जो MBBS BDS चा स्ट्रे वॅकन्सीचा शेड्यूल आलेला आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण या स्ट्रे वॅकन्सीच्या शेड्यूल बद्दल तसेच MBBS आणि BDS साठी महाराष्ट्रामध्ये किती जागा बाकी आहेत आणि आपला कोणत्या रँकवर आपला कॉलेज अलॉट होऊ शकतं किंवा आपला MBBS किंवा BDS ला ऍडमिशन होऊ शकते की नाही याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण आपली जी शेड्यूल आहे त्या शेड्यूल बद्दल बघू. तर काल अकरा तारखेला हा शेड्यूल जो आहे तो डिक्लेअर झाला होता. त्यामध्ये आपला सीईटी सेलद्वारे ग्रुप ए म्हणजे MBBS आणि BDS साठी दोन हजार पंचवीस आपला स्ट्रे वॅकन्सीचा राऊंड वन चा हा शेड्यूल आहे. तर या शेड्यूल मध्ये इन डिटेल आपण बघू. तर सगळ्यात पहिले सीट मॅट्रिक्स येईल आपली अकरा अकरा तारखेला, ठीक आहे. त्यानंतर ऑनलाईन प्रेफरन्सची लिस्ट आहे आणि चॉईस फिलिंग ही राहणार आहे आपली बारा तारखेपासून तेरा तारखेपर्यंत, म्हणजे बारा आणि तेरा हे दोन दिवस आपल्याला चॉईस फिलिंगला दिलेले आणि सिलेक्शन लिस्ट आपली आउट होणार आहे चौदा तारखेला. त्यानंतर फिजिकल जॉईनिंग साठी जी डेट दिलेली आहे ती दिली आहे पंधरा पंधरा आणि सतरा तारीख. आणि जी लास्ट डेट आहे टू रिझाईन the seat, जर कोणाला अलॉट झाला असेल, फॉर एक्झाम्पल BDS कॉलेज अलॉट झालंय पण त्याला BDS नाही घ्यायचं, MBBS करायचंय, त्याला रिजिग्नेशन साठी जी डेट दिली आहे ती दिली आहे आपल्या सतरा तारीख. आणि जेवढ्या अमाऊंट ऑफ सीट्स ह्या वॅकंट राहतील त्या अमाऊंट नुसार पुढचा राऊंड हा कधी होईल याचं शेड्यूल जे आहे ते सीईटी सेल फर्दर राऊंड म्हणजे सतरा तारखेनंतर एक्सक्लुझिव्हली बाहेर काढ. त्यानंतर आता आपण सीट मॅट्रिक्स बद्दल बोलूयात. तर सीट मॅट्रिक्स मध्ये government M B B S, private M B B S, government B D S आणि प्रायव्हेट BDS या कॉलेजमध्ये कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट वॅकन्सी याबद्दल आपण बोलणार आहे. तर त्यामध्ये सगळ्यात पहिले जे जीएमसी मुंबई त्यामध्ये एक सीट, त्यानंतर जे एल टी मेडिकल कॉलेज मुंबईचं त्यामध्ये एक seat, GS medical college Mumbai त्यामध्ये दोन सीट बाकी आहे. त्यानंतर तेरणा medical college, T N medical college जे आहे ते मुंबईचं त्यामध्ये एक सीट बाकी आहे. त्यानंतर राजीव गांधी मेडिकल कॉलेज ठाणे एक सीट बाकी आहे. त्यानंतर बीजे मेडिकल पुणे एक सीट बाकी आहे. व्हीएम मेडिकल कॉलेज सोलापूर तिथे एक एक सुद्धाही सीट नाही बाकी. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिराज यामध्ये तुमच्या बघा दोन सीट बाकी आहेत. श्री भाऊसाहेब हिरे, ठीक आहे, या कॉलेजमध्ये धुळ्याचं कॉलेज आहे तिथे एक सीट वॅकंट आहे. त्यानंतर R C S M government medical college Kolhapur हे सुद्धा कॉलेज फुल झालेले. त्यानंतर एच बी टी जुहू मुंबई यामध्ये एक सीट बाकी आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जळगाव यामध्ये सुद्धा तुमच्या दोन सीट बाकी आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती यामध्ये एक सीट बाकी आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नंदुरबार हे फुल झालेलं आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अलिबाग येथे सुद्धा हे कॉलेज सुद्धा फुल झालेले आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सिंधुदुर्ग यामध्ये चार सीट्स बाकी आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सातारा यामध्ये एक सीट, तसेच government medical college Ratnagiri full, government medical college Mumbai, ते आपले एक सीट बाकी आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाशिक फुल झालेलं आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अंबरनाथ सुद्धा फुल झालेलं आहे. त्यानंतर E S I medical college जे आहे आपलं मुंबईचं, ते सुद्धा full. Government medical college Nagpur full. Indira Gandhi government medical college Nagpur ते सुद्धा एक सीट बाकी आहे. त्यानंतर व्ही एन मेडिकल कॉलेज यवतमाळ, तिथे सुद्धा आपली एक सीट बाकी आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला दोन सीट, तसेच कर्मवीर कन्मार गव्हर्नमेंट कॉलेज चंद्रपूर इथे सुद्धा दोन सीट बाकी आहे. त्यानंतर गोंदियाचं जे मेडिकल कॉलेज आहे तिथे सीट्स फुल झालेले आहेत. त्यानंतर महात्मा गांधी इन्स्टिट्यूट एमजेआयएम वर्धा तिथे दोन सीट बाकी आहे. त्यानंतर अमरावतीत जे मेडिकल कॉलेज आहे ते फुल झालेले आहे. भंडाऱ्याचं मेडिकल कॉलेज सुद्धा दोन सीट बाकी आहे. त्यानंतर बुलढाणा मेडिकल कॉलेज एक सीट बाकी आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज वाशिम दोन सीट रिकामे आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर सुद्धा एक सीट बाकी आहे. त्यानंतर शंकरराव चव्हाण मेडिकल कॉलेज जे त्यामध्ये तुमच्या एक सीट बाकी आहे. त्यानंतर काही last government college S R T R Ambejogai full झालेले आहे. त्यानंतर विलासराव देशमुख लातूरचं जे गव्हर्नमेंट कॉलेज आहे ते सुद्धा फुल आहे. गव्हर्नमेंट धाराशिव फुल आहे, गव्हर्नमेंट परभणी फुल आहे, गव्हर्नमेंट हिंगोली सुद्धा फुल आहे आणि जालनाची जी आहे ती आपली एक सीट ही बाकी आहे. त्यानंतर लास्ट कॉलेज आपलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली, यामध्ये तुमची एक सीट बाकी. अशा टोटल गव्हर्नमेंटच्या आपल्या सदोतीस सीट्स या व्हॅकंट आहे. आता आपण प्रायव्हेट प्रायव्हेट MBBS साठी बघू तर सगळ्यात पहिले केजी सोमय्या दोन सीट बाकी आहे. तेरणामध्ये आपल्या अठरा सीट बाकी आहे. त्यानंतर मायमर तळेगाव पुणे नऊ सीट्स बाकी आहे. त्यानंतर व्हीपी मेडिकल म्हणजे विलासराव पवार अकरा सीट बाकी आहे. त्यानंतर एसीपीएम धुळे आठ सीट बाकी आहे. त्यानंतर व्हीपीएफ विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन बारा सीट्स आपल्या बाकी आहे. त्यानंतर काशीबाई नवले पुणे तीन सीट्स बाकी आहे. त्यानंतर अश्विनी रुरल कॉलेज बावन्न सीट्स. त्यानंतर उल्हास पाटील सहा सीट्स बाकी आहे. त्यानंतर बीकेएल वळवळकर रत्नागिरीचं कॉलेज आहे, आठ सीट बाकी आहे. त्यानंतर Prakash institute P I M S Sangli, yes, तिथं एकोणावीस सीट्स बाकी आहे. त्यानंतर एस एम बी टी नाशिक सहा सीट रिकाम आहेत. त्यानंतर नवीन आपलं जे वेदांत पालघर जे त्याचे नाईन्टी सिक्स सीट्स इथे रिकामे आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग सिंधुदुर्गच्या कॉलेजला पंचेचाळीस सीट्स बाकी आहे. त्यानंतर एन वाय तासगावकर एन वाय तासगावकरच्या आपल्या एकोणावीस सीट्स बाकी आहे. त्यानंतर भारतरत्न ए अटल बिहारी वाजपेयी पुणे हे एक एकमेव मेडिकल कॉलेज आहे पुण्यातलं जे की फुल झालेले आहे. त्यानंतर सखुबाई कातकडे हे सुद्धा यावर्षी आलेलं कॉलेज आहे, ठीक आहे, त्यामध्ये तेवीस सीट्स बाकी आहे. एनकेपी साळवे पाच सीट्स रिकामे आहेत. त्यानंतर पंजाबराव देशमुख अमरावती दोन सीट रिकामे आहे. त्यानंतर राजेंद्र गोडे अमरावती बावीस सीट्स रिकामे आहे. त्यानंतर मालती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अकोला पन्नास सीट्स बाकी आहे. मायमर M I M S R Latur दोन सीट्स रिकाम आहे. ठीक आहे. त्यानंतर लास्टचे काही जसं जालनाचे आपलं मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज MBBS, तिथे सुद्धा दोन सीट्स या व्हॅकंट आहेत. परभणी मेडिकल कॉलेज जे आहे तिथं पंचवीस सीट पंचवीस सीट्स वॅकंट आहे. आणि आपलं जे छत्रपती संभाजीनगरचं हेडगेवारचं कॉलेज आहे आर के दमानी, इथं आपल्या सहा सीट्स. अशा टोटल आपल्या गव्हर्नमेंट आपलं प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या चारशे एकावन्न सीट्स बाकी आहे. त्यामध्ये आपण बघू शकतो तर एससीच्या टोटल सतरा सीट्स आहे, एसटीच्या वीस सीट्स आहे, विजेच्या चार, N N T one N T one दोन, एन टी टू दोन, एन टी थ्री तीन आणि ओबीसीच्या वीस सीट्स. अशा टोटल आपल्या जनरल कॅटेगरीमध्ये सत्तेचाळीस आणि वुमन कॅटेगरीमध्ये एकवीस सीट्स या आपल्या वॅकंट आहे. त्यानंतर आपण BDS बद्दल बोलूया तर BDS मध्ये सगळ्यात पहिले गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज बघू. गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज मुंबई दोन सीट्स वॅकंट आहे. त्यानंतर नायर मेडिकल कॉलेज मुंबई दोन सीट्स वॅकंट आहे. गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज जळगाव यामध्ये चौदा सीट्स आपल्या वॅकंट आहे. गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज नागपूर पाच सीट्स आपल्या वॅकंट आहे. गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज छत्रपती संभाजीनगर यामध्ये तेवीस सीट्स. अशा आपल्या टोटल गव्हर्नमेंटच्या सव्वीस जागा बाकी आहे. त्यामध्ये कॅटेगरी वाईज एससी साठी एक जागा बाकी आहे, एसटीच्या चार, विजय एक, एन टी वन एक, एन टी टू दोन, एन टी थ्री दोन, त्यानंतर ओबीसीच्या तीन, अशा टोटल बारा अधिक दोन चौदा या आपल्या जागा बाकी आहेत. त्यानंतर प्रायव्हेट साठी बघू तर प्रायव्हेट डेंटल कॉलेज सांगलीचं कॉलेज आपला सोळा सीट्स रिकामे आहे. एमजीएम एमजीएम कॉलेज नाशिक बारा सीट्स रिकामे आहे. वाय एम टी डेंटल तेवीस सीट्स आपल्या रिकामे आहे तर. त्यानंतर डीवाय पाटील डेंटल कॉलेज लोहेगाव पुणे वीस वीस सीट रिकामे आहे. एस एम बी टी सतरा सीट्स रिकामे आपल्या. त्यानंतर दीनदयाळ सोलापूर अठ्ठावीस सीट्स रिकामे आहे. त्यानंतर रंगूनवाला पुणे मुस्लिम मायनॉरिटी कॉलेज आहे पंधरा सीट्स रिकामे आहे. त्यानंतर तात्यासाहेब कोरे डेंटल कॉलेज कोल्हापूर आठ सीट्स रिकामे आहे. एसीपीएम धुळे डेंटल कॉलेज पंधरा सीट्स रिकामे आहे. त्यानंतर तेरणा डेंटल कॉलेज इथे आपल्या सोळा सीट्स रिकामे आहे आणि एमजीएम डेंटल कॉलेज न्यू मुंबई इथे आपल्या पाच सीट्स या रिकामे आहेत. त्यानंतर सिंहगड कॉलेज, सिंहगड कॉलेजच्या आपल्या सोळा सीट्स रिकामे आहे. त्यानंतर योगिता डेंटल कॉलेज रत्नागिरी वीस सीट्स रिकामे आहे आपल्या. त्यानंतर वायसीएम मेडिकल, ठीक आहे, त्याच्या सोळा सीट्स रिकामे आहे. त्यानंतर एस एम बी टी सतरा, त्यानंतर व्ही वाय डब्ल्यू एस, ठीक आहे, इथं आपले एकोणीस सीट्स बाकी आहे. रणजित देशमुख नागपूरचा बारा सीट्स बाकी आहे. आर आर कांबे इथं आपल्या तेहतीस सीट्स बाकी आहे. त्यानंतर दादासाहेब कालमेघ इथं आपल्या नागपूरचे चोवीस सीट्स बाकी आहे. त्यानंतर सीएसएमएसएस डेंटल कॉलेज बारा सीट्स इथं बाकी आहे आपल्या. त्यानंतर M I D S R dental college Latur इथं आपल्या सत्तावीस सीट्स या बाकी आहे. त्यानंतर सरस्वती डेंटल कॉलेज परभणी इथं आपल्या सतरा सीट्स बाकी आहे. अँड लास्टली आपले जे आदित्य डेंटल कॉलेज बीडचं आहे तिथं त्रेचाळीस सीट्स आणि हेडगेवार डेंटल कॉलेज हिंगोली सत्तावीस आणि lastly Nanded rural dental college जे आपलं तिथं आपल्या एकोणीस सीट्स. अशा टोटल डेंटलच्या चारशे अठ्ठेचाळीस डेंटल प्रायव्हेट डेंटल कॉलेज चारशे अठ्ठेचाळीस सीट्स बाकी आहे. त्यामध्ये एससीच्या सतरा, एस टीच्या सव्वीस, विजय चार, एन एन टी वन सात, एन टी टू दहा, एन टी थ्रीच्या पाच आणि ओबीसीच्या टोटल छत्तीस. अशा टोटल आपल्या जनरल कॅटेगरीमध्ये एटी फोर आणि वुमन साठी स्पेशल आपल्या एकवीस सीट्स या बाकी आहे. तर आपण आता सीट मॅट्रिक्स बघितली. सीट मॅट्रिक्स मध्ये भरपूर कॉलेज हे फुल झालेले. जसं आपण बघितलं, डेंटलच्या प्रायव्हेटचे चारशे अठ्ठेचाळीस, तसे MBBS च्या साडेतीनशे चारशे जागा या बाकी आहे. अजूनही आपल्याला कॉलेज मिळण्याची संधी आहे. त्यानंतर आपण तसेच अदर स्टेटची सुद्धा आपली काउन्सिलिंग आता जवळपास संपत आलेली. त्यामुळे MBBS आणि BDS यामध्ये ऍडमिशन घेण्यासाठी हा तुमचा शेवटचा चान्स असणार आहे. प्रॉपर आपल्या मार्क्सनुसार, आपल्या रँकनुसार आपल्याला प्रॉपर कॉलेज जर घ्यायचं असेल तर आपल्याला आजच संपर्क करायचा आहे. And guys, this is the last chance, so contact us now.